चांगले वागून सुद्धा लोक आपल्याबरोबर वाईट वागत असतील तेव्हा काय करायचे? तेव्हा काय करायचे असे खूप जण विचारत असतात. खरं तर त्याचं उत्तर प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळं आहे, कारण त्याची कारणं पण वेगवेगळी आहेत. जेव्हा लोक तुम्हाला इग्नोर करतील तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की जर ते विनाकारण इग्नोर करत असतील तर एवढं त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते गेले उडत असं म्हणून स्वतःच्या मनाला शांत करा. पण जर काही कारण असेल आणि ते तुम्हाला माहीत असेल तर त्या व्यक्तीची एकदा शेवट बोला आणि नवीन सुरुवात करा किंवा कायमसाठी विषय संपवून टाका. यार, आपल्याला काय आयुष्यभर ते इग्नोर करतात हेच धरून बसायचं आहे का? नाही ना? कुठल्या दुनियेत जगत आहोत यार आपण? आता या सगळ्या दुनियेतून बाहेर या. कोणाला काही फरक पडत नाही तुम्ही काय करत आहात त्याच्याशी. केलं तर केलं इग्नोर, काय एवढं त्यात? काही जण गरज संपल्यावर इग्नोर करतील, मग काय त्यांना खुश करण्यात आपली वेळ फुकट घालवायची का? आपण इथे सगळ्यांना खुश करायला नाही आलो आहोत आणि काही चुकी केली नसेल तर का त्या गोष्टीत आपली वेळ वाया घालवायची? प्रेम आहे वगैरे सगळं मान्य आहे, पण यार काहीतरी सोल्युशन काढावं लागेल ना. एकतर बोलून मोकळे व्हा, नाहीतर मग परत कधीच बोलू नका. दोनच पर्याय आहेत यार. आणि आपण काहीच करत नाही तेच धरून बसतो आणि त्याच्यामागे आपलं आयुष्य फुकट घालवतो. बस एवढंच राहिलं आहे का रे आपल्या आयुष्यात? मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की बस झालं आता, स्वतःला बदला, एक निर्णय घ्या. थोडं त्रास होईल, वेदना होतील, चालतील, पण ते एकदाच होतील. पण ते बरं आहे हे रोजच दुःख होण्यापेक्षा. हा, तुम्ही जे लोकांचे विचार करून स्वतःला त्रास करून घेत आहात ना, आता बस झालं. कोणी नसतं कोणाचं. काही निर्णय स्वतः घ्यायला शिका. अपेक्षा ठेवणं बंद करा. खूप झालं आता. आपलं आयुष्य आहे, प्रॉब्लेम्स येतील, फेस करा. दुःख येतील, तुम्ही एकटे खंबीर आहात सगळ्यांना सामोरे जायला. बस झालं आता, त्यांच्यासाठी झुरणं बंद करा ज्यांनी तुम्हाला कधीच आनंद दिला नाही, कारण त्यांच्यासाठी तुम्ही फक्त एक टाइमपास होता हे डोक्यात घुसवा. असं I love you बोलून कोणी आपलं होत नसतं, हे तुम्हाला लवकर समजलं तर बरं आहे. बस झालं आता स्वतःला कोसत बसणं. तुम्ही हुशार आहात, काही गोष्टी आपल्याला जमत नाही म्हणून तुम्ही ढ वगैरे होत नसता. लोकांचं म्हणणं मनावर घेऊ नका. जे नाही जमत शिकून घ्या, वेळ लागला तरी चालेल, पण परत कोणाला बोलायला जागा देऊ नका. बस झालं आता, मस्त आयुष्य जगा. जे ठरलं आहे त्याच्याकडे लक्ष द्या. हे काय करतात, ते काय करतात ते आता सोडून द्या. कोणाला काही फरक पडणार नाही तुम्ही काय करत आहात त्याच्याशी, तुमच्या आईवडिलांना सोडून. कधीतरी यातून बाहेर पडायचं आहे, मग आताच पडा ना. कधीतरी दुःखाचे डोंगर कोसळायचे आहेत, मग आजच कोसळू देत. चला आता नवीन सुरुवात करायची आहे. उद्याचा सूर्यात नवीन ध्येय गाठायचे आहे आणि नव्हतं जमत ते पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.